महाराष्ट्रावर शोककळा, अजित दादा पवार यांचा अपघाती मृत्यू, राज्य हादरले. प्रतिनिधी सुरेखा बाळू उशिरे. महाराष्ट्राचे लाडके, कर्तव्यदक्ष, दमदार उपमुख्यमंत्री, कणखर नेतृत्वाचे प्रतीक आणि राजकारणातील खरा धुरंधर अजितदादा पवार यांचे आज विमान दुर्घटनेत दुर्दैवी निधन झाले. ही बातमी संपूर्ण महाराष्ट्राला स्तब्ध करणारी असून राज्याच्या राजकीय, सामाजिक आणि सार्वजनिक जीवनावर खोल जखम उमटवणारी आहे. शब्द अपुरे पडावेत असा हा धक्का आहे. आज अख्खा महाराष्ट्र रडतोय. आज सकाळी मुंबईहून बारामतीकडे जाणारे चार्टर्ड विमान आपत्तीकालीन उतरण्याचा प्रयत्न करत असताना बारामती परिसरात कोसळले. या भीषण दुर्घटनेत अजितदादांसह त्यांच्या स्टाफमधील सदस्य आणि विमानातील क्रू एकूण कोणालाही वाचवता आलं नाही, अशी माहिती DGCAने दिली आहे. आगीच्या ज्वाळा, धूर आणि तुटलेले अवशेष ही दृश्ये महाराष्ट्राच्या मनावर कायमची कोरली गेली आहेत. अजितदादा म्हणजे निर्णय क्षमता, कठोर शिस्त आणि विकासाभिमुख राजकारणाचा चेहरा. विरोधकांनाही मान्य करावा लागेल असा त्यांचा कामाचा वेग, धाडस आणि स्पष्ट वक्तेपणा. आज राज्याने तो आधार गमावला आहे. ही कमी कधीही न भरून निघणारी आहे. त्यांच्या जाण्याने राजकारणात निर्माण झालेली पोकळी दीर्घकाळ जाणवेल. The economic times. राज्यभरातून शोकसंदेशाचा पूर येत असून सर्व स्तरातून हळहळ, संताप आणि अश्रू व्यक्त होत आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासातील हा काळा दिवस आहे. तरी त्यांना डॉक्टर प्रतापराव दिघावकर, IPS, माजी IG, MPC आयोग सदस्य व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संपूर्ण भारतभर पसरलेल्या सर्व पदाधिकारी आणि सैनिक मित्र, महाराष्ट्र राज्य जागतिक न्यूज नेटवर्क चॅनलच्या माध्यमातून दादांना भावपूर्ण श्रद्धांजली, विनम्र अभिवादन. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो आणि कुटुंबियांना, सहकाऱ्यांना, जनतेला हे दुःख सहन करण्याचे बळ देवो.